नमस्कार मित्रांनो, मी atul dahale आपल्या सर्वांचं माझ्या Incredible Chess Marathi चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे Paul Morphyचा एक अप्रतिम गेम. हा गेम बघून तुम्हाला असं वाटेल की क्या बात आहे, काय गेम खेळलाय Paul Morphyने. तर हा जो गेम आहे तो अठराशे अठ्ठावन्नमध्ये पॅरिसमध्ये खेळला गेला होता. आता मी तुम्हाला त्या गेमची थोडंसं बॅकग्राऊंड पण सांगतो. तर Paul Morphy अठराशे शतकामध्ये खूपच नावाजलेले खेळाडू होते. तुम्हाला असं म्हणता येईल की ते one of the best player in that era of chess हे होते आणि ते अमेरिकेचे होते. ठीक आहे, तर अमेरिकेमध्ये त्यांनी बरेच मॅचेस जिंकले आणि असं झालं की ते खूप नावाजलेले खेळाडू तर होतेच अमेरिकेमध्ये, पण त्या काळामध्ये युरोपमध्ये स्पेसिफिकली बोलता येईल तर लंडन आणि पॅरिसमध्ये चेस खूप पॉप्युलर होता. तर त्यामध्ये लंडनमध्ये मॅकडॉनल्ड हे खूप चांगले प्लेअर होते, स्टॉन्टन चांगले प्लेअर होते. पॅरिसमध्ये लाबोर्डोनाइज किंवा तुम्हाला म्हणता येईल Anderssen जे जर्मनीचे होते, ते बरेच प्लेयर्स चांगले प्लेयर्स तिथे खेळायचे. तर युरोपच्या प्लेयर्सला असं वाटलं की ऑर्गनायझर असं वाटलं की Paul Morphy जे आहे ते अमेरिकेत खूप छान खेळतात, त्यांना जर लंडन आणि पॅरिसमध्ये आपल्या इकडच्या भारी खेळाडूंसोबत खेळायला बोलवलं तर काय होईल काय नाही ते बघण्यासाठी त्यांची फार उत्सुकता होती. तर त्यांनी Paul Morphyला इन्व्हाइट केलं की तुम्ही युरोपमध्ये या, गेम खेळा. तर Paul Morphyने इन्व्हिटेशन ॲक्सेप्ट केलं. ते पहिले लंडनमध्ये आले, त्यांनी बरेच मॅचेस तिथे खेळले, ते जिंकले पण. त्यानंतर त्यांनी पॅरिसमध्ये मॅच खेळायचं ठरवलं. पॅरिसमध्ये त्यांनी Adolf Anderssen जे की जर्मनीचे होते त्यांच्यासोबत मॅच त्यांनी खेळला आणि हा मॅच जो आहे तो त्यांनी आठ गेम ते म्हणजे त्यांनी बारा गेम खेळले पूर्ण. तर बारा गेमपैकी आठ गेम जे आहेत Paul Morphyने जिंकले, तीन गेम अँडरसननी आणि एक गेम त्यांचा ड्रॉ झाला. तर या मॅचमध्ये नववा जो गेम होता तो मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर या गेममध्ये खूपच भारी झाला होता गेम, तर तुम्हाला समजेलच कसं झालं काय नाही. तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी असेच तुमच्यासाठी छान छान गेम घेऊन येईल. तुम्हाला जेवढं मला चेसचं नॉलेज आहे, मला जेवढं चेस आवडतं ते तुमच्यासमोर पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत राहील. तर सुरुवात करूया आजच्या या गेमला. Paul Morphy व्हाईट होते, त्यांच्या Anderssen ज्यांच्या अपोनंट होते ते ब्लॅक. तर गेमची सुरुवात झाली ई फोरने, सी फाईव्ह, मग त्यांनी इथे knight एफ थ्री खेळलं, knight सी सिक्स आणि आता त्यांनी डी फोर खेळलं. तर त्या काळामध्ये knight एफ थ्री आणि knight सी सिक्स जी व्हेरिएशन होती त्याला म्हणतात क्लासिकल व्हेरिएशन, म्हणजे खूप जुनी आहे, अठराशे अठ्ठावन्नचा गेम आहे हा. तर त्या गेममध्ये जी ओपनिंग खेळली होती त्याला क्लासिकल सिसिलियन म्हणतात, सिसिलियन क्लासिकल व्हेरिएशन. तर त्यांनी Paul Morphyने डी डी फोर खेळलं, knight कॅप्चर्स डी फोर, आता ई सिक्स आलं आणि त्यांनी आता मॉडर्न प्लेयर्स जे खेळतात ते त्यांनी त्याच वेळी खेळलं, knight बी फाय खेळलं. आता बरेच प्लेअर इथं knight सी सिक्स मारून पण खेळतात, knight C six, bishop B capture C six, bishop D three आल्यानंतर डी फाय खेळतात आणि गेम बराच पुढे होऊ शकतो. पण त्यांनी या पोझिशनला knight बी फाय खेळलं. त्यांची आयडिया सिम्पल आहे, त्यांना knight डी सिक्स आणायचं आहे. समजा तुम्ही ए सिक्स जर खेळात तर knight डी सिक्स चेक येणार, bishop captures D six, queen captures D six नंतर हा डार्क स्क्वेअर नाही आहे, पण bishop नाही तिथे पोझिशनमध्ये, पण ही पोझिशन इक्वल पण राहील आणि मला वाटते व्हाईट जवळ दोन bishop आहेत तर स्लाइट ॲडव्हान्टेज म्हणजे थोडासा त्यांना फायदा नक्कीच होणार आहे. तर अपोनंटला हे वाटलं की अरे माझा bishop देऊन काही चालणार नाही, तर त्यांनी या पोझिशनला डी सिक्स खेळलं जेणेकरून इकडे येता येणार नाही. आता पॉल मॉर्फीला पाहिजे की डी सिक्सची pawn जी आहे ती वीक आहे, थोडंसं त्याच्यावर अटॅक करायचा. त्यांना अजून एक गोष्ट पण करायची आहे की त्यांना हा bishop जो आहे आपला सी फोरवरती घ्यायचा न्यायचा आहे आणि एफ सेवनवरती अटॅक करायचा आहे. ठीक आहे, तर ते कसं करणार? आता तुम्ही डायरेक्ट bishop सी फोर खेळा तर ई सिक्स pawn वरती अटॅक करून काय फायदा नाही, कारण एफ सेवन pawn जे आहे ई सिक्सला सपोर्ट करते. तर त्यांनी या पोझिशनमध्ये आयडिया लावली. त्यांनी काय केलं, त्यांनी या पोझिशनला bishop एफ फोर खेळलं. का तर आता डी सिक्स pawn वरती अटॅक आहे तीन पीसेसचा, bishop, knight आणि queen चा, आणि ब्लॅकला या pawn ला तिसरा सपोर्ट देता येत नाही, म्हणजे सध्या queen आणि bishop चा सपोर्ट आहे पण तिसरा कुणी सपोर्ट करू शकत नाही. तर त्यांनी विचार काय केला की चला या pawn ला वाचायचं असेल तर एकच उपाय आहे, तो आहे ई फाय. तर ही पॉल मॉर्फीची आयडिया होती की pawn जी आहे ई सिक्स वरची त्या pawn ला ई फाय खेळण्यासाठी त्यांना फोर्स करायचं होतं. म्हणजे या पोझिशनला त्यांना ठीक आहे ब्लॅकला इथे knight ई फाय पण एक ऑप्शन होता, पण तेवढा काही खास नाही आहे. तर त्यांनी ई फाय फोर्स केला. आता ई फाय नंतर एक डायगोनल जो आहे तो इथे ओपन झाला आहे, तर त्यांनी bishop ई थ्री खेळलं. तर Anderssen जे होते ते खूपच ॲग्रेसिव्ह प्लेअर होते. त्यांनी या पोझिशनला maybe knight F six bishop E seven करून खेळायला पाहिजे होतं, म्हणजे bishop सी फोर येईल इथे, पण bishop ई सेवन कॅसल आणि मग कॅसल होऊ शकते, किंवा तुम्ही हे पण म्हणू शकता की ई फोर pawn वीक आहे तर त्याला मे बी knight सी थ्रीने सपोर्ट करून bishop ई सेवन मग bishop सी फोर आणि मग कॅसल वगैरे करता येईल. पण त्यांनी अशी डेव्हलपमेंट काही केली नाही. आपल्याला माहिती आहे की ओपनिंगच्या फेजमध्ये आपण लवकरात लवकर पीसेस डेव्हलप करायला पाहिजेत, आपला king सेफ ठेवला पाहिजे आणि सेंटर कंट्रोल करायला पाहिजे. तर अँडरसननी थोडंसं ॲग्रेसिव्ह गेम खेळण्यासाठी इथे एफ फाय खेळलं, पण एफ फाय एक चुकीची मूव आहे. का तर एकतर तुम्हाला कळतंय की इथे डायगोनल जो आहे तो वीक होत आहे, ब्लॅकचा king जो आहे तो queen साईडला कधी जाऊ शकणार नाही, कारण इकडे ऑलरेडी सी फाईल पण ओपन आहे. king साईडला कॅसल करण्याचा एक ऑप्शन होता, पण आता bishop सी फोर आला तर कॅसलिंग करण्याचा ऑप्शन पण तिथे नसणार आहे, आणि king जर सेंटरमध्ये असेल तर नक्कीच तुमचा किंगवरती अटॅक होऊ शकतो. तर या पोझिशनला पॉल मॉर्फीने विचार केला की अरे king अजून पण सेंटरमध्ये आहे, त्याचा मी थोडा फायदा घ्यायला पाहिजे. तर त्यांनी पहिले म्हणलं की चला पहिले आपला पीस डेव्हलप करूया. पीसेस डेव्हलप करणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. ठीक आहे, तर त्यांनी knight वन सी थ्री खेळलं. आता अँडरसनला वाटलं की चला आपण एफ फोर खेळू, bishop वरती अटॅक करू, bishop ला मागे घेऊन जावं लागेल आणि नंतर मी knight एफ सिक्स वगैरे खेळेल किंवा bishop ई सिक्स खेळेल असं त्यांना वाटलं. पण या पोझिशनमध्ये Paul Morphyनी bishop ला वाचवलं नाही. ते म्हणे की अपोनंटचा king जो आहे तो अजूनसुद्धा सेंटरमध्ये आहे, त्याच्यावरती मी अटॅक करायला पाहिजे. तर अटॅक करण्यासाठी त्यांनी नेक्स्ट मूव जी खेळली ती खेळली knight डी फाईव्ह. आता knight डी फायने काय होतंय, एक तर knight सी सेवन चेक येऊन ए एटवरती जो rook आहे त्याच्यावरती सी क्लिअर अटॅक होतोय आणि kingवरती पण अटॅक होणार होते, म्हणजे kingला सेंटरमध्ये ठेवावं लागेल. तर Anderssenला वाटलं की चला आपण rook देऊन खेळू, काय हरकत नाही, आपला king सेफ राहील. तर त्यांनी या पोझिशनला ई थ्री मारलं, जे की ठीक होतं, एवढं पण खराब नाही आहे. Knight B C seven check आला. आता या पोझिशनमध्ये राजाजवळ दोनच जागा आहेत, ठीक आहे. king डी सेवन जर खेळलात तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून विचार करू शकता की व्हाईट जो चांगली मूव काय असेल. या पोझिशनमध्ये व्हाईट जो खूप छान मूव आहे, मला वाटतं तुम्ही व्हिडिओला पॉज केला असेल, विचार पण केला असेल. या पोझिशनला मूव आहे queen G four check and mate, म्हणजे फक्त अकरा मूवमध्ये गेममध्ये checkmate होऊ शकले असते, पण ठीक आहे, त्यांनी king डी सेवन खेळलं नाही, सॉरी king एफ सेवन त्यांनी खेळलं, जी की बरोबर होती. आता कोणी प्लेअर असेल तर तो इथे लगेच rookला मारून टाकेल, पण त्यांनी rookला मारलं नाही. ते म्हणे की मला राजावरतीच अटॅक करायचा आहे, तर त्यांनी queenला गेममध्ये घेऊन आलं. queen एफ थ्री चेक दिला त्यांनी. knight एफ सिक्स एकच मूव आहे, तुम्हाला checkmate जर वाचवायची असेल तर. आता त्यांनी परत rook कॅप्चर्स ए एट करता आलं असतं, पण त्यांनी rookला मारलं नाही. त्यांनी अजून एक गेममध्ये पीस आणला, तो होता bishop सी फोर. आता डिस्कवर्ड चेकमध्ये काही ना काही मरणार आहे, ठीक आहे. तर या पोझिशनला त्यांनी म्हणजे Anderssenनी काउंटर अटॅक करण्यासाठी knight डी फोर खेळला. आता queenवरती अटॅक केला. आता queenवरती अटॅक तर आहेच, पण bishop सी फोर तर खेळला नाही, डिस्कवर्ड चेक तर द्यायचा आहे, तर त्यांनी knight कॅप्चर्स एफ सिक्स मारलं. आता तुम्हाला queen सध्या तरी मारता येत नाही, कारण राजावरती अटॅक आहे. आता तुम्ही जर इथे king जी सिक्स सारखी जर मूव खेळलात, जी की पॉसिबल आहे या पोझिशनमध्ये, तर queen एच फाय चेक येणार आहे. इकडे जर आला तर knight ई एट खूप भारी मूव आहे. आणि त्यानंतर तुम्ही काहीतरी केलं तर king जर मागे गेला तर queen एफ सेवन checkmate, तर तुम्हाला इथे queen देऊन खेळावं लागेल. तर ती एक पॉसिबिलिटी होती. तर या पोझिशनमध्ये काय केलं त्यांनी की त्यांना वाटलं की king जी सिक्स गेला तर एवढं सगळं होतं आहे, तर हा जर bishop जर ओपन झाला तर चांगलं होणार आहे. तर त्यांनी काय केलं, डी फाय खेळलं, bishopला ओपन केलं. आता bishop captures D five check दिला, king जी सिक्स आला. तर आता इथे king ई सेवन तसं बघायला गेलं तर सगळ्यात बेस्ट मूव होती. तर queenवरती अटॅक आहे तर queen एच फाय खेळावं लागेल. आणि आता तुम्ही जरी मारला याला तर queen एफ सेवन चेक नंतर king डी सिक्स येतोय आणि राजा checkmate होणार नाहीये, ठीक आहे. तर knight कॅप्चर्स ए एट नंतर पोझिशन कॉम्प्लिकेटेड असेल, पण मला वाटते खेळता येईल दोन्ही साईडला, कारण अजूनसुद्धा राजा जो आहे तो सेंटरमध्ये आहे आणि एवढी पोझिशन सेफ नाही आहे. आणि बघायला गेलं तर ब्लॅकसुद्धा knight कॅप्चर्स सी टू करून knight कॅप्चर्स ए वन करू शकतो. तर king ई सेवन त्यांनी खेळायला पाहिजे होतं, पण त्यांनी खेळलं king जी सिक्स. तर आता king जी सिक्स नंतर त्यांनी या पोझिशनमध्ये queen एच फाय चेक दिला, king कॅप्चर्स एफ सिक्स. आणि आता तुम्ही जर इथे एक्साइट झालात आणि तुम्ही queen एफ सेवन सारखी जर मूव खेळलात तर राजा जो आहे तो आता गुपचूप king जी फाय करून तुम्ही अजून जर चेक दिलात king एच सिक्स नंतर आता तुम्ही किती जरी ट्राय केला तरी राजाला checkmate करू शकत नाही. म्हणजे राजाने किती मस्त जर्नी केली आहे, king F seven, king F six, king G six करून king एच सिक्सपर्यंत आला आहे king जी फाय करून, तर राजा सेफ होऊ शकतो. आपल्याला खूप केअरफुली खेळायला पाहिजे. आणि तुम्ही इथं जर विचार केला की अरे चला चेक देऊया, king जर मूव्ह झाला की लगेच queen ला मारूया, पण प्रॉब्लेम हा आहे की जी फाय मूव्ह होते. ठीक आहे, तर तसं पण होणार नाही. तर या पोझिशनमध्ये आपला एक नवीन पीस गेममध्ये आणण्यासाठी Paul Morphyनी एक खूपच छान मूव्ह खेळली, ती होती एफ कॅप्चर्स ई थ्री. आता एफ कॅप्चर्स ई थ्री नंतर तुम्हाला माहिती आहे knight capture C two check येतोय, king ई टू येते आणि ए वन मरेल. पण प्रॉब्लेम हा आहे की ब्लॅकचा king जो आहे तो सेंटरमध्ये आहे, प्लस व्हाईटचे सगळे पीसेस जे आहेत ते ब्लॅकच्या किंगवरती अटॅक करतात. तर आता मूव काय खेळणार, rook F one check, simple. King E seven जर आलं तर queen F seven check, queen E five पण चेक चांगला आहे, queen ई फाय चेक. आणि आता तुम्ही king डी सेवन खेळलात तर या पोझिशनला तुम्ही दोन तीन मूव्ह खेळू शकतात, पण सगळ्यात बेस्ट मूव आहे bishop ई सिक्स चेक. तर किंगला एकच जागा आहे आणि आता रुक सी वन चेक. आता king जर तुम्ही इथे खेळलात तर queen B five check and mate, कारण knight ला जो सपोर्ट आहे रुकचा त्यामुळे राजा जो आहे तो checkmate होत आहे. तर की द गेममध्ये त्यांनी पहिलेच रिझाईन केलं, त्यांनी checkmate पर्यंत खेळलं नाही, पण काय भारी checkmate केलं. <laughs> तर आशा करतो मला तुम्हाला हा जो गेम आहे तो आवडला असेल आणि आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.